वजनाच्या बाबतीमध्ये आम्ही जर कुठं वजन केलं तर आमच्या गाड्या तिथं खाली केल्या जात नाही वगैरे. तर आपण पहिल्या दिवशी, ज्या दिवशी कारखाना चालू केला त्या दिवशी सांगितलं की तुम्ही कुठंही वजन काटा करा, आमच्याकडं पडताळणी करू शकता तुम्ही, तुम्हाला त्याच्यामध्ये कधीही फरक येणार नाही. 100-200 किलोचा फरक कुठेही येतो. कारखान्यामध्ये आल्यानंतर 2 तास 4 तास उभा राहतो, त्यावेळेला 100-200 भारतातलं स्टँडर्ड आहे की 10 टनाला 200 किलोचा फरक हा येतो. तुमची 25 टनाची गाडी असेल तर 500 किलोपर्यंत फरक येईल. तर आपण मागच्या हंगामामध्ये ते जाहीर केलं. बाकी कारखाने 2700 रुपये दर देत असताना आपण 2850 रुपये दर जाहीर केला आणि एक रकमी तो शेतकऱ्यांना दिला. आता ह्या वर्षाच्या हंगामासाठी म्हणून आपण आपले दर जाहीर करत आहोत की 86032, 3102, 8005, 18121, 10001 व 15012 ह्या ऊसासाठी आपण 3150 रुपये दर जाहीर करत आहोत. 265 व इतर जाती ज्या आहेत त्याच्यासाठी 3050 रुपये दर जाहीर करत आहोत.